जय आंबेडकरांचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो एबीएम मी शेखर राजा मुखेलेरे आज आपणूज प्रांत करले तालुका माळशेज जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे खरं तर या आंदोलनाचा पवित्र पवित्र सगळ्या महाराष्ट्रात गंभीरपणे घेतला गेला परंतु लोकसभेच्या निवडणुकीचा प्राणंदन चालू असल्यामुळं त्या आंदोलन जेवढी शांततेत झाली तेवढीच खरं परंतु ह्या आंदोलनाची जी क्रांती आहे ही पहिल्यांदा आपण समजून घेतली पाहिजे त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ऐन इलेक्शन तोंडावर आलं आचारसंहिता चालू असताना या महाराष्ट्र सरकारनं मनुस्मृतीतील अध्यायाचे काही श्लोक भारतीय शिक्षण शिक्षणाच्या शिक्षणात घेण्याचा जा निर्णय घेतला खरं तर पहिल्यापासून जे महाराष्ट्र सर सरकार आहे केंद्र सरकार आहे पहिल्यापासून यांचं हे मनोवादी सरकार आहे जातीय तेड निर्माण करणारं सरकार आहे धार्मिक ते निर्माण करणारं सरकार आहे सर शिवाय हे सरकार भ्रष्टाचारी आहे अतिशय मोठे मोठे इलेक्ट्रॉन सारखे घोटाळे या सरकारने केलेले आहेत लोकांना कसं बुडीत गाठायचं आणि आपल्या पक्षाकडं वाढायचं हे या सरकारनं या महाराष्ट्राला शिकवलेलं आहे आणि सगळ्या जनतेला गंडवलेलं आहे आणि अशा सरकारनं ह्या महाराष्ट्रात आचारसंहितेचा फायदा घेऊन लोकांना उद्रेक करता येणार नाही हे लक्षात घेऊन मनुस्मूर्तीतील काही श्लोक हे शिक्षणात घेण्याचा के ठराव केला परंतु आताच माझे मित्र अक्षय जाधव आणि सौरभ यांनी अतिशय छान पद्धतीनं मनुस्मूर्तीत काय आहे कसं आहे आणि हे कसं चुकीचं आहे हे सांगितलं त्याच पद्धतीनं ही मनुस्मूर्ती बहुतेक दीपक केसरकरला माहीत नाही आणि जर मनुस्मूर्ती दीपक केसरकरला शिक्षणात आणायची असेल तर त्याची सुरुवात तुझ्या घरापासून तुझ्या बायकोपासून आणि तुझ्या मुलीपासून करावी आणि त्यांनाही मनुस्मूर्ती शिकवावी तुझ्या मुलांनाही मनुस्मूर्ती शिकवावी असं आज आम्ही या ठिकाणी म्हणतोय कारण भारत स्वातंत्र्याच्या पूर्वी पाच हजार वर्षाच्या काळात पाच हजार वर्ष ह्या मनुस्मूर्तीची गुलामी आम्ही सगळ्या बहुजनांनी सहन केलेली आहे ह्याची झळय तुम्हाला आजपर्यंत लागलेली नाही आणि जरी लागली असेल तर तुम्ही आज गुडाखाली मोठ्या मोठ्या खुर्च्या घेऊन राज्य शासन आणि शासनकर्ते तुम्ही झालेला आहे त्याच्यामुळे ह्याच्या जळात तुम्हाला माहित नाही तुमच्या पूर्वजांपासून तुम्हाला हे काहीच माहीत नाही परंतु आमच्या सगळ्या महिलांनी आमच्या पूर्वजांनी हे सहन केलेलं आहे आणि परत जर आम्हाला हे सहन करायचा डाव तुम्ही घेत असाल तर लक्षात ठेवा त्या काळात आम्ही अशिक्षित होतो आम्हाला क्रांती येत नव्हती पण आज बाबासाहेब आमच्या रक्तात क्रांती पेरलेली आहे आमच्या रक्तात बाबासाहेब आहेत आमच्या रक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत फुले आहेत म्हणून आज आम्हाला बाबासाहेबांनी शिका संघटित संघर्ष करायला शिकवलेला शिकर आहे आज आम्ही संघर्ष करतोय शिकतोय शिक परंतु सध्याच्या काळात विचाराची लढाई ही विचाराने जिंकायला आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलेला आहे म्हणूनच फक्त आम्ही ही, ही बुद्धाच्या विचाराच्या मार्गाने लढाई करतोय पण ज्या दिवशी तुम्ही आमच्यावर मनुस्मूर्तीला आदाय चालू कराल त्या दिवशी आम्हाला आमच्या मनगडातला आणि आमच्या काळजातला छत्रपती दाखवून द्यावा लागेल आम्हाला हातात शस्त्र घ्यावी लागते आणि या शासनाच्या विरोधात बंड करावं लागेल आणि हे बंड जोपर्यंत आमच्या सगळ्या विचारांची लढाई संपत नाही तोपर्यंत हे बंड चालू राहील आजचं आंदोलन जरी शांततेचा मार्गाने असेल तर इथून पुढे आमच्या रक्तातला उद्रेक तुम्हाला दिसणार आहे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला ला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली एवढा विषारी ग्रंथ बाबासाहेबांनी जाळला आणि त्याचीच पुनरावृत्ती जर आज महाराष्ट्रात होत असेल तर कुठल्याही केंद्रमंत्र्याला याला आम्ही तिस्ताक्षणी आम्ही त्यांच्या गाडीवरती चिखलफेक करणार आहे दगड फेक करणार आहे आम्ही त्यांना फिरू देणार नाही जर मनुस्मृतीची पुनर्वृत्ती होत असेल तर एवढं ज्याला महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे इथून पुढचा काळ हा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा काळ आहे आम्हाला नको काय आम्हाला संविधान हवं आहे आम्हाला बाबासाहेब हवेत आम्हाला इथले महा महापुरुष हवेत हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे महापुरुषांचा महाराष्ट्र आहे हे ध्यानात घेऊन आम्ही आज आमचं आंदोलन या ठिकाणी शांततेत पार पाडतो एवढंच सांगतो या महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण जो पवित्र आणि प्रस्ताव सादर केलेला आहे तो प्रस्ताव आपण रद्द करावा आणि आता ह्याच्यापेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलनं विद्रूप आंदोलन आणि विद्रोही आंदोलनं छेडली जातील एवढं या ठिकाणी बोलतो आणि माझं वक्तव्य थांबतो जय भीम जय भारत आणि या सगळ्या महाराष्ट्र शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निष्कलो